सावरकर राष्ट्रीय स्मारक उभं आहे, तेही केवळ दादांच्यामुळे त्या ठिकाणी उभं राहिलं. दादांनी सांभाळला आणि त्याच्याकरता एक स्मृतिचिन्ह. आणि खरोखर वसंत व्याख्यानमालाचं तिसऱ्या दिवशीच ते गेले. परंतु पाहतो की त्यांना ओळखणारे लोक त्या ह्याच्यात यावेत व्याख्यानाला, कारण ओळख विधान डेमोक्रसीमध्ये जसं आहे तसं सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे. त्याच्यामुळे अनेक वक्ते आज आम्हाला मिळतात, काही वर्षांनी एखादं मिळणार नाही. एकदा मी त्यांना मध्ये जसं आहे तसं सामाजिक आहे, सांस्कृतिक आहे. त्याच्यामुळे अनेक वक्ते आज आम्हाला मिळतात, काही वर्षांनी एखादं मिळणार नाही. एकदा मी त्यांना आदरांजली सांगावंसं वाटलं म्हणून सांगतो. तर या ठिकाणी प्रश्न मांडावे आणि अभ्यासपूर्ण मांडावेत ह्याच्याकरता म्हणून व्याख्यानाला प्रश्न होता, आल्यानंतर काय व्हावं. त्यांनी विचारलं, हो ठीक आहे येतो. म्हटलं लागतो आणि असे अभ्यासपूर्ण वक्ते हे आम्हाला लागतात किंवा आपल्या सर्वांना. मी जे पाहिलं ते राजकारणापेक्षा तिथे जे अभ्यासू संसद म्हणून ते जे होते.
धन्यवाद सर. आजच्या व्याख्यानाचं महत्त्व लक्षात घेऊन आणि बदलत्या परिस्थितीतलं मिस्टर क्लीन असलेले आपण फार मोठा प्रतिसाद या व्याख्यानाला दिलेला आहे.
सुरुवात होते. आता एवढे दिवस आपण आता कसे काढायचे? आणि पहिल्यांदा स्थलांतराची भीती निर्माण झालेली आहे. लातूरसारख्या शहरामध्ये 5 लाख लोक राहतात. जनावरांचं काय आणि माणसांना खरोखरीच स्थलांतर करावं लागेल तर आपण त्याकरता तयार आहोत का? त्याकरता कंटिन्जन्सी प्लॅन तयार केलेले आहेत का? एक गंभीर चिंतेचा विषय आहे. मला वाटतं सरकारने याबद्दल काहीतरी केली असेल. माझ्या वेळेला स्थलांतराची कधी परिस्थिती आली नव्हती आणि आम्ही त्याबद्दल काही फार विचार केला नव्हता. आणि मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छितो की आमच्या दोन्ही तिन्ही दुष्काळामध्ये एकाही व्यक्तीचं किंवा एकाही जनावरांचं स्थलांतर करावं लागलं नव्हतं किंवा एकही जनावर दगावलं नव्हतं. केंद्र सरकारनं याबद्दल काय केलं तर बरंचसं काय काय केलं, वेबसाईटवर बरीच माहिती आपल्याला दिसेल. पण एक मोठं काम काय केलं त्यांनी तर केंद्रातलं हा जो विभाग आहे त्याचं नाव होतं पर्यावरण आणि वने, एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट. त्या मंत्रालयाचं नाव बदलून टाकलं. आता त्या मंत्रालयाला environment, forest and climate change म्हणतात. नामकरण झालं पण पुढं काय ठोस कारवाई काय? तर मला वाटतं की याबद्दल मी विचार इथं मांडला होता की हा विषय फार गंभीर आहे.
आणि हा गंभीर आहे याबद्दल आपण अतिशय गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, राज्याचा ॲक्शन प्लॅन केला पाहिजे. मी या ठिकाणी राज्य सरकारला सूचना करू इच्छितो की तुम्ही एक पर्यावरण विभागामध्ये एक क्लायमेट चेंज करता सचिव दर्जाचा एक अधिकारी नेमा. आता केंद्राने नामकरण केलेलं आहे नवीन, म्हणून राज्य सरकारने नामकरण करेल. पर्यावरण आणि क्लायमेट चेंज म्हटलं की झालं आपलं काम संपलं, सोपस्कार संपले, असं करू नका. त्याकरता मला वाटतं की आत्ता जे सचिव आहेत त्यांच्याकडे भरपूर काम असतं, एक वेगळा सचिव दर्जाचा अधिकारी त्याबद्दल राज्य सरकारने ताबडतोब नेमला पाहिजे आणि याबद्दल पुढे चर्चा केली पाहिजे. माझ्या जिल्ह्यामध्ये द्यायचं असेल मीटर करता तर मग स्मार्ट सिटी, अटल योजना वगैरे या योजना आहेत त्यातले पैसे वळवा ना. आज पाण्यापेक्षा जास्त कुठलीही मोठी इमर्जन्सी नाही, त्यामुळे पाणी वापराकरता सर्वात पहिल्यांदा माझी मागणी आहे की सरकारने ब्लूप्रिंट तयार केलं पाहिजे की 1-2 वर्षामध्ये सर्व मोठ्या महापालिकांच्यामध्ये 100% मीटरनी आणि ऑटोमॅटिक मीटर असेल तर वाद कमी होतात आणि ते आता शक्य आहे. खूप चांगले चांगले मीटर माझ्या दुसऱ्या एका गावामध्ये 100% पाणी झाले. मी बरीच गावात तिकडे करतोय 100% पाण्याची आणि 100% ऑटोमॅटिक मीटरची. आणि त्यामुळे काय झालं आहे, त्या मलकापूर गावामध्ये.